मी पुष्पाताई टिळेकर. मला आहे ना लग्नाबद्दल एक गाणं दाखवणार आहे, ते तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. लगीन गसराई मागण्याची घाई घाई, मागण्या गयाची घाई, मागण्या गयाची घाई. आता ना ग माझी मैना लग्न जोगी बाई नाही, लग्न जोगी नाही नाग, लग्न जोगी नाही नाग. लगीन ग सराई जीवा लाग हुर हुर, जीवा लाग हुर हुर, जीवा लाग हुर हुर. सांगते ना तुम्हाला, सांगते ना तुम्हाला, सांगते ना तुम्हाला, सांगते ना तुम्हाला. आता नाग माझी मैना बारीक ग बाई, आता नाग माझी मैना बारीक ग बाई. मैना लाग मागयाना आलं दडत लपत, दडत ग लपयत, दडत ग लपयत. आता नाग माझी मैना, आता नाग माझी मैना, चांदणी खेळती सोप्यात, खेळती ग सोप्यात, खेळती ग सोप्यात, खेळती ग सोप्यात. मैना लाग मागयाना, मैना लाग मागयाना, मैना लाग मागयाना. दुई दारानी झाली दाटी, दारानी ग झाली दाटी, दारानी ग झाली दाटी, दारानी ग झाली दाटी, दारानी ग झाली दाटी. कंबरला बाई शेलाईच चुलत पान वाटी, चुलत ग पान वाटी, चुलत ग पान वाटी. मैना लाग मागयना आलं पुण्याचं पोलीस, पुण्याचं ग पोलीस, पुण्याचं ग पोलीस.
आता नाग माझी मैना, आता नाग माझी मैना, तिथं शिकती कॉलेज, शिकती ग कॉलेज, शिकती ग कॉलेज, शिकती ग कॉलेज. मैना लाग मागयना, मैना लाग मागयना, आलं शाळूच्या मुलखाच, शाळूच्या ग मुलखाच, शाळूच्या ग मुलखाच, शाळूच्या ग मुलखाच. मामानी ग केली बोली, मामानी ग केली बोली, तोडवाळ कुलुपाच, वाळ नाग कुलुपाच, तोडवाळ कुलुपाच, तोडवाळ कुलुपाच. मैना लाग मागयन, मैना लाग मागयन, आलं पुण्याच घ्यावारी, पुण्याच ग घेवायारी, पुण्याच ग घेवायारी, पुण्याच ग घ्यावायारी. सोनी नागयाच द्याऊ, सोनी नागयाच द्याऊ, हिच्या मामाच्या देवायारी, मामाच्या ग देवायारी, मामाच्या ग देवायारी, मामाच्या ग देवायारी. लाडकी ग माझी मैना, लाडकी ग माझी मैना, हिला पुण्यात दे आयाची, पुण्यात ग दे आयाची, पुण्यात ग दे आयाची, पुण्यात ग दे आयाची. जावाई ग घोड्यावरी, जावाई ग घोड्यावरी, मैना बघित याची, बघित ग यायाची, बघित ग यायाची, बघित ग यायाची. लाडकी ग माझी लेक बाई काचचा बंगला, काचचा ग बंगला, काचचा ग बंगला. हिच्या नाग नशिबाला, हिच्या नाग नशिबाला, नवरा मिळावा चांगला, मिळावा ग चांगला, मिळावा ग चांगला, मिळावा ग चांगला.